रामकिशन पवार, महाराष्ट्र मीडिया. जी आज विधानसभा निवडणूक होत आहे, त्यामध्ये आज रिसोडमध्ये व्यापारी महासंघाच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली आहे, जेणेकरून 100% मतदान होईल व योग्य तो उमेदवार निवडून येईल. त्यासाठी आपण काही व्यापारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलू.
मी नंदकिशोर झंवर, उपाध्यक्ष, व्यापारी महासंघ. देशाला खऱ्या अर्थानं जर लोकशाही आपल्याला जागृत करायची असेल, त्या लोकशाहीला बळकटी जर द्यायची असेल, आपल्याला आपल्या संविधानाचे सर्व हक्क घ्यायचे असतील, तर आपण सर्वांनी भरपूर म्हणजे 100% मतदान केलं पाहिजे, जेणेकरून या मताचा उपयोग आपण दर 5 वर्षांनी करतो आणि आपण आपल्या हक्कासाठी लढतो. नंतर बोलून काहीही फायदा नाही. म्हणून सर्वांनी एकजुटीने 100% मतदान करा व आपण आपल्या सर्व सुविधा, ज्या काही आपल्या आपल्या मनात इच्छा असतील, त्यासाठी जरूर मतदान करा, असे व्यापारी महासंघाच्या वतीने मी हे आवाहन करतो.
नाव सांगा.
मी मदनमोहन बगडिया, अध्यक्ष, व्यापारी महासंघ रिसोड. आम्ही ही रॅली मतदान करण्यासाठी व मतदाराला जागृत करण्यासाठी काढलेली आहे, जेणेकरून 100% मतदान झालं पाहिजे, तरच आपल्या भारताचं भलं होईल. तर सर्वांनी मतदान करावे ही विनंती करण्याकरता आम्ही व्यापारी महासंघातर्फे ही रॅली काढण्यात आलेली आहे.